आज आपण पाहूया पापडाची चटणी एकदम सोप्या पद्धतीने. तर ही आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. भाजी नसेल तर ही चटणी करायची आणि चपातीबरोबर खायची, इतकी मस्त लागते ना. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. चार पाच इथे मी उडदाचे पापड घेतलेले आहे. हे मी घरी बनवलेले आहे. याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. या व्हिडिओच्या शेवटी किंवा चॅनलवर जाऊन देखील तुम्ही याची रेसिपी पाहू शकता. पहिले काय करायचं, पापड घ्यायचा एक आणि त्याला दोन्ही साईडने ना थोडंसं दोन दोन तीन तीन थेंब आहे ना तेल ग्रीस करून घ्यायचं. दोन पद्धतीने मी तुम्हाला पापड जो आहे ना तो भाजून दाखवणार आहे. तर पहा, दोन्ही साईडने आता तेल ग्रीस करून घेतलं ना तर तवा एकीकडे मी ना तापत ठेवलेला आहे. तवा जो आहे ना तो आपल्याला मध्यम गरम करायचा आहे. त्यावर पापड ठेवायचा आणि कोणताही लाकडी ठोकळा असतो किंवा सुती कापडाच्या मदतीने हा पापड जो आहे ना तो भाजून घ्यायचा. जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. ह्या वेळेस आहे ना गॅसची जी फ्लेम आहे ना ती मध्यम आचेवर ठेवायची. अगदी दोन मिनिटात असा पापड भाजला जातो. आता बऱ्याच जणांना असं वाटतं बरं का डायरेक्ट गॅसवर पापड भाजावा नाही, तर हा खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि तेलही आपण जास्त इथे वापरत नाही, त्यामुळे अगदी सोपी पद्धत आहे ही पापड भाजण्याची. तर नक्की अशा प्रकारे पापड भाजून तुम्ही चटणी बनवू शकता किंवा मसाला पापड देखील तयार करू शकता. पाहू शकता दोन्ही साईडने मी ना अजिबात न जळता आहे ना पापड मस्त खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा पापड काढून घेऊया. आता दुसरी पद्धत पाहूया. हा तवा जो आहे तो काढून घ्यायचा. गॅस जी आहे ना गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि त्यावर पापड भाजून घ्यायचा, जसं व्हिडिओमध्ये दिसते चिमट्याने धरून, म्हणजे जळत नाही यासाठी. तर पहा, एक पापड असं आपण भाजून घेतलेला आहे. या दोन पद्धती आहे पापड भाजण्याच्या. पापड जळू शकतो असं वाटलं ना की मग गॅस असा बारीक करू शकतो आपण आणि पापड पहा असं पटापट उलटून भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर बरेच जण म्हणतात की गॅसवर आहे ना असं डायरेक्ट पापड भाजावा नाही, तर मग तुम्ही पहिली पद्धत वापरू शकता. पण मी या व्हिडिओमध्ये दोन्ही पद्धतीने पापड भाजण्याची कृती दाखवलेली आहे. तर इथे पहा मी सर्व पापड आहे ना आता भाजून घेतलेले आहेत. पापड थोडेसे थंड झाले ना की आपण या ताटलीमध्येच आता पापडाचा जो आहे ना तो कुस्तारा करून घेऊया. तर जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आता इथे कुस्तारा करून घेतल्यानंतर ही ताटली जी आहे ना ती बाजूला ठेवून देऊयात. आणि आता आपण आहे ना साहित्यामध्ये पाहूयात. कांदा घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता लगेच आपण पापडाची चटणी बनवायला घेऊया. तर कढईमध्ये मी घालते एक ते दीड चमचा तेल. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये घालायचं एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि जिरे मोहरी फुलले की यामध्ये घालायचा आवडीनुसार कढीपत्ता आणि दोन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती, आणि परतून घ्यायचं एकदा. तर हे छान असं तडतडलं ना मग त्यानंतर ह्यामध्ये घालायचं कांदा कट करून घेतलेला. छोटा अर्धा चमचा मीठ घालते, परत मीठ घालायची गरज नाही, पापडामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता मध्यम आचेवर आहे ना छान हा कांदा आपल्याला आहे ना गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा कलर चेंज झाला कांद्याचा की आपण यामध्ये मसाले घालणार आहोत सुके. इथे पाहू शकता आता मस्त कांदा जो आहे ना तो गळला गेलेला आहे, म्हणजे मऊ झालेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद घातली, एकदम कमी म्हणजे पाव चमचाच लाल मिरची पावडर घातली आणि पाव चमचा आपण ह्यामध्ये गरम मसाला घातला. तिखटीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. ह्यामध्ये असं परतून घ्यायचं पहिले आणि पहा मस्त लगेच आता आपण ह्यामध्ये ना पापडाचा जो कुस्तारा केलेला आहे ना तो घालून घ्यायचा. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि लगेच परतून घ्यायचं. यावेळेस आपल्याला गॅस जो आहे ना तो मंद आचेवर करायचा, म्हणजे एकदम कमी करायचा आहे आणि परतून घ्यायचं एक ते दोन मिनटं. तर जास्त वेळ लागत नाही पापडाची चटणी बनायला बरं का, एकदम झटपट अशी तयार होते आणि भाजी नसेल तर हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. दोन तीन मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली पापडाची चटणी तयार आहे, खायला खूप मस्त लागते. आता शेवटी आपण जे आहे ना गॅस बंद करून टाकलेला आहे. ह्यावर आता आहे ना लिंबू घ्यायचं आणि ह्यावर असं पिळून घ्यायचं. असं लिंबू घातल्यामुळे ना ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते बरं का. एकदा नक्की असं करून पहा. आणि परत एकदा हलवून घ्यायचं आणि आता आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय झटपट होणारी ही पापडाची चटणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर दरवेळेसपेक्षा मी तुम्हाला ही जी पापडाची चटणी आहे ना ती वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले असेल त्यांनी आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.